हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आपल्या चॅनलला स्वागत आहे. तर तुमच्याबरोबर मी नेहमीच Shegaon चे सगळे असे व्हिडिओ शेअर करतच असते. तर आजही मी बंकट सदनचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला मग आपण जाऊया बंकट सदनमध्ये. माऊलींची लीला तर अगाध आहे. माऊलींचे अनुभव बऱ्याच जणांना आलेले आहेत. तर बऱ्याच जणांना Shegaon ला जाता येत नाही किंवा गेल्यानंतर काही गोष्टी बघितल्या जात नाही, माहिती राहत नाही. तर त्यामुळे मी बरेच Shegaon चे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर मी माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला विनंती करेल की जास्तीत जास्त ह्या व्हिडिओ किंवा Shegaon चे जे व्हिडिओ आहेत तर ते शेअर करा, कारण ज्यांना Shegaon ला पोचता येत नाही त्यांना निदान घर बसल्या तरी माऊलींचे हे व्हिडिओ बघता येतील. याच्यासाठी हा व्हिडिओ किंवा इतर माऊलींचे सगळे व्हिडिओ नक्की शेअर करा. तर गजानन महाराजांचं मंदिर आहे Shegaon चं. तर त्या मंदिराच्या अगदी मागच्या साईडला अगदी 5 मिनिटाच्या किंवा जास्तीत जास्त 10 मिनिटाच्या अंतरावर Bankat sadan आहे. अगदी पायी पायीच खूपच जवळ असं Bankat sadan आहे. आपण पायी जाऊ शकतो आणि नाहीतर रिक्षाने सुद्धा जाऊ शकतो, कारण बऱ्याच जणांना कुठे आहे काही गोष्टी तर ते माहितीच नाही. आणि बंकट सदनच्या अगदी जवळच गजानन महाराजांचं प्रगट स्थळ आहे. बंकटलालला गजानन महाराजांनी प्रत्यक्ष ह्या पादुका दिलेल्या आहेत. तर ह्या माऊलींच्या स्पर्श झालेल्या पादुका आहेत बंकटलालला मिळालेल्या. तर ह्या पादुकांचं तिथे सगळं काही कशा पद्धतीने दिल्या बंकटलालला काय, तर ते सगळं तिथे लिहिलेले आहे. आणि बंकटलालचं हे बघा इथे फोटोसुद्धा आणि ही सगळी माहिती इथे दिलेली आहे. इथल्या बंकट सदनचं सगळी काही माहिती आहे. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि स्त्रींनी कुठली लीला इथे केली होती, कसं काय त्यांनी चिलीम पेटवली होती विस्तूशिवाय, तर ते सुद्धा तिथे दिलेलं आहे. तर पूर्ण माहिती तिथे आहे. आणि हे जे साईडला फोटो आहेत ना, तर हे गजानन महाराजांचे ओरिजिनल फोटो आहेत, दोघीकडे पण लावलेले जे आहेत ते. तर गजानन महाराजांचे हे ओरिजिनल फोटो आहेत. आणि ह्या ज्या पादुका आहेत त्या माऊलींच्या स्पर्श झालेल्या पादुका आहेत. आणि इथल्या फोटोचं जे वैशिष्ट्य आहे ना, आपण कुठेही उभं राहिलं ना तर हा फोटो आपल्याकडेच बघतोय असं वाटतं आपल्याला. माऊली आपल्याकडेच बघताय, अगदी स्मित हास्य, अगदी छान. आणि कुठल्याही अँगलने उभं राहा तुम्ही, साईडने उभं राहा, समोर उभं राहा किंवा इकडच्या बाजूला उभं राहा, तर कुठल्याही बाजूने उभं राहून बघितलं ना तर असं वाटतं माऊली आपल्याकडेच बघताय आणि छान स्माईल देताय, हसताय, इतकं छान असं वाटतं.
बंकट सदनमध्ये गजानन महाराजांनी भरपूर अशा लीला केलेल्या आहेत. बंकटलालवर गजानन माऊलींची विशेष कृपा होती आणि माऊलींच्या चरणांनी स्पर्श झालेला हे पवित्र असं सदन आहे. तर इथे जो वजन काटा आहे ना, तर हा ओरिजिनल आधीचाच वजन काटा आहे. तर तिथल्या आम्ही सेवेकरींना विचारलं की हा वजन काटा आधीपासून आहे का, तर ते म्हटले हो, हा आधीपासून आहे म्हणे. तर मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला एक गोष्ट सांगेल, तुम्ही इतर सगळे भरपूर असे व्हिडिओ शेअर करत असाल तर माऊलींचा हा व्हिडिओ नक्की शेअर करा सगळ्यांबरोबर आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. जय गजानन.